नवीन पनवेल येथे शेतकरी कामगार पक्षाचा 78वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. विशेष म्हणजे या सोहळ्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना खास पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले आहे. राज ठाकरे यांच्या प्रबोधनातून शेकापच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना पक्षबांधणीसाठी नवी ऊर्जा मिळेल, अशी अपेक्षा शेकापचे माजी आमदार jayantpatil यांनी व्यक्त केली आहे. नवीन पनवेल येथील पोलिसांसाठी राखीव असलेल्या भूखंडावर हा वर्धापन दिन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांची उपस्थिती लक्षवेधी ठरणार आहे. शिवसेनेचे संजय राऊत, काँग्रेसचे विजय वडेट्टीवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शशिकांत शिंदे हे देखील व्यासपीठावर मुख्य पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. यामुळे पनवेलमधून भाजपविरोधी मोट बांधण्याच्या राज्यातील प्रयत्नांना सुरुवात होत असल्याचे बोलले जात आहे. या वर्धापन दिनासाठी जिल्ह्यातून सुमारे 5 ते 8 हजार कार्यकर्ते नवीन पनवेल येथे येणार असल्याचा अंदाज आहे. राज ठाकरे यांच्या उपस्थितीमुळे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या एकत्रित येण्यामुळे हा सोहळा राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनला आहे.